सांगलीतील महाविकास आघाडीच्या पहिल्याच बैठकीत नाराजी नाट्य, चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केली खंत, तर माझी भूमिका मांडायला मी कोणाला घाबरत नाही, विश्वजित कदम. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या जागेवरून महाविकास आघाडीतील शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चांगलाच वाद रंगला होता. शिव आघाडीतील शिवसेनेला सांगलीची जागा मिळाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सांगलीत महाविकास आघाडीची पहिलीच बैठक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या या पहिल्याच बैठकीमध्ये नेत्यांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळाले. माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माझ्यासोबत प्रचारासाठी केवळ शिवसैनिकच असतात. गावातील, शहरातील स्थानिक काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी आमच्यासोबत येत नाही. त्यांना विचारलं असता आम्हाला अजून आदेश आला नसल्याचं सांगितलं जात असल्याची खंत चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केली. या बैठकीस उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी कठोर भूमिका घेत कार्यकर्त्यांना चांगलं सुनावलं. त्याबरोबरच विश्वजित कदम यांनी मी माझ्या पक्षाची भूमिका मांडण्यास कोणालाही घाबरत नाही, मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत नेहमीच असतो अशी भूमिका व्यक्त केली.
की हे देशाच्या, महाराष्ट्राच्या व्यापक विकासासाठी आपण या ठिकाणी आज आपल्याला पर्सनल जे काही व्यक्तिगत संबंध आहेत, व्यक्तिगत जिल्ह्यातले अनेकांचे आहेत, ते तिकडे बसलेले लोकांचे, तिकडे बसलेले, ते माझ्या पाठीमागे बसलेले लोकांचे, आणि म्हणून पर्सनल संबंध या निवडणुकीत आता बाजूला ठेवून पक्षीय स्तरावर आपल्याला जे काही काम करायचं असेल ते ताकदीने या ठिकाणी काम करावं लागेल. आणि म्हणून मला एकच विनंती करायची आहे की गेल्या काही दिवसांपासून पानगुडे साहेब, अरुणांना येत आहेत, सुमन वहिनी येत आहेत, समज गैरसमज अफवा खूप वेगळ्या आहेत. नेता तिकडे पण कार्यकर्ता दुसरीकडे, हा तिकडे पण ह्याचा उजवा आणि ह्याचा डावा तिकडे आहे. म्हणजे नेमकं काय, आमच्याकडे शिस्त वेगळी आहे. माझ्या मतदारसंघात एकदा मी आदेश दिला की तसंच होणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. आणि माझ्या जोडीला आमच्याही मतदारसंघातले नेते आदरणीय अरुणांना आहेत, तिथे शरद भाऊ आहेत, अनेक अनेक मंडळी आहेत त्या ठिकाणी. त्या ठिकाणी असं सगळं जर व्यवस्थित नेता आणि कार्यकर्त्यामध्ये कुठेही जर काही चुकीच्या पद्धतीने होणार नसेल तर मला शंभर टक्के खात्री आहे की चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आपल्याला चंद्राची या ठिकाणी मिळून मिळावं लागेल. थोडं नव्या युगातल्या नव्या राजकीय काळातल्या नव्या काही अपेक्षा लोकांच्या असतात, सोशल मीडिया असेल, इतर काही गोष्टी असतील, या सगळ्यांवर थोडासाही आपल्याला भर द्यावा लागेल. कारण जे काही थोडंसं वातावरण झालं त्या वातावरणाच्या बळावर आज जिल्ह्यामध्ये काही लोक या ठिकाणी राजकारण किंवा लोकसभेची उमेदवारीचा प्रयत्न करतात, ते बरोबर ठीक आहे, हरकत काही नाही, लोकशाही आहे, प्रत्येक जण
Bureau report, S B N Marathi, Sangli.